आपल्याला जे संविधान दिलेलं आहे त्यामध्ये जे मूलभूत तत्व आहेत ते खूप महत्त्वाची आहेत आणि संविधानमधली मूलभूत तत्व कधीच बदलू शकत नाही. 13 न्यायमूर्तींनी केशवानंद भारती केसमध्ये जो निर्णय दिलेला आहे त्यामध्ये सुप्रीम कोर्टाच्या न्यायमूर्तींनी दिलेला निर्णय आहे की salient features of the constitution cannot be change. त्यामुळे हे जे संविधान आहे या संविधानाच्या आधारावर स्वाभाविकपणे आपली लोकशाही टिकून आहे. परंतु या लोकशाहीमध्ये एक गोष्ट मात्र मनामध्ये नेहमी येते, justice delayed is justice denied. न्याय मिळाला पाहिजे सामान्य माणसाला, तो त्या वेळात मिळाला पाहिजे. मी लॉ ग्रॅज्युएट आहे, मी प्रॅक्टिस कधी केली नाही, पण मी एकदा बर्धन साहेब, मी बिंदाप्रसाद कश्यप ते एम्प्रेस मिलच्या आंदोलनात, कधी कवाडे साहेब असतील, आम्हाला अटक झाली तर खूप केसेस कोर्टात जायच्या. मग आम्ही 11 वाजता उभं राहायचो आणि 4 वाजता तो चपराशी बाहेर नितीन वर्सेस स्टेट आवाज द्यायचा, मग आम्ही आतमध्ये जायचो. तो तर साहेब म्हणायचे तारीख झाली, तर चहा पिऊन आम्ही निघून जायचो. आयुष्यातली अनेक दिवस तिथला समोसा पाटोडी खाता खाता अनेक दिवस गेली. मला कधीच कळलं नाही की न्यायमूर्तीने आम्हाला शिक्षा का नाही दिली आणि निर्दोष का नाही ठरवलं. अनेक लोक घरं बांधतात, असं म्हटलं जातं की मूर्ख लोक घरं बांधतात आणि शहाणे किरायाने राहतात. आणि जो 9-9 वर्ष डिफॉल्टर आहे, ज्या केसचा निर्णय फार झाला तर 10 मिनिटात होऊ शकतो, ती केस 13-13 वर्ष रेट कंट्रोलमध्ये अनेक गोष्टी चालू राहते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपलं लॉ कॉलेज तर मोठं झालंच पाहिजे. रिसर्चला महत्त्व आहेच. मी नेहमी आग्रहाने सांगतो की innovation, entrepreneurship, science, technology, research, skill and successful practices, we name it as knowledge and conversion of knowledge into wealth is the future. मी आज दुपारी आता दिल्लीला IITमध्येच होतो 2-2.5 तास. खूप आपले तरुण मुलं उत्तम रिसर्च करतात आहेत, सगळं बदलवतात आहेत. आणि त्यामुळे येणाऱ्या काळात आपल्या विधी प्रक्रियेमध्ये देखील ट्रान्सफॉर्मेशन आलं पाहिजे आणि त्यामध्ये टेक्नॉलॉजीचा उपयोग झालाच पाहिजे. पण टेक्नॉलॉजीचा उपयोग झाल्यानंतर आज सगळ्यात मोठी समस्या जर कोणती असेल तर टाईम हे सगळ्यात मोठं कॅपिटल आहे. वेळ, टेक्नॉलॉजी आणि रिसोर्सेसपेक्षा टाईम महत्त्वाचा आहे. आणि मी माझ्या डिपार्टमेंट बघतो की हजारो करोड रुपयाचा चुना लागतो, कारण निर्णय होत नाहीत वेळेवर म्हणून.
आणि त्यामुळे न्यायव्यवस्थेमध्ये आणि ज्युडिशरीमध्ये आपल्याला इंडिपेंडंट, इम्पार्शल, फेअर ज्युडिशरी निर्माण होत असताना लोकशाहीच्या यशस्वीतेकरता न्यायव्यवस्थेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांना जे सामान्य माणसाचं हित आणि न्याय, सामाजिक न्याय आणि आर्थिक न्याय ही त्यांच्या मनामधली भावना होती, ती जर सिद्ध करायची असेल तर कुठेतरी टाईम या कन्सेप्टचाही प्रॉब्लेम सुटला पाहिजे. आम्हाला सगळ्यांना अधिकार आहे, पण प्रत्येक वकिलाला एका केसमध्ये किती तारखा मागायचा अधिकार आहे हेही कुठेतरी ठरायला पाहिजे. नाही तर काही एक्सपर्ट लोक याकरता वेळ घालतात की एक एक केसमध्ये ते फक्त प्रोलॉंग करण्याकरता तिथले असे बसले वकील इथे कोणी नाही आहे बरं बसलेले, <laughs> की दर तारखाला दरवेळेला काही ना काही कारण सांगून तारीख पुढे जाते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जगातली सगळ्यात मोठी लोकशाही, मदर ऑफ डेमोक्रेसी, आणि आज जगामध्ये विशेषतः ब्रिटिश पार्लमेंटकडे सगळेजण आदर्शाने पाहतात, ब्रिटिश न्यायव्यवस्थेकडे पाहतात, अमेरिकन न्यायव्यवस्थेकडे आपण बघतो. त्या पार्श्वभूमीवर टेक्नॉलॉजीचा उपयोग करून बाबासाहेबांनी दिलेलं जे संविधान आहे त्याचे जे सायलेंट फीचर्स कधीच बदलू शकत नाही.
आणि कुलगुरू महोदय, की आपण हा संकल्प करा की 3-3.5 वर्षामध्ये आपल्याला ही इमारत बांधून काढता आली पाहिजे. आम्ही कुठेही त्याच्यामध्ये निधीची कमतरता पडू देणार नाही, पण चांगल्या पद्धतीची 3-3.5 वर्षात जर इमारत आपण बांधू शकलो तर सेंटेनरी इयरमध्ये आपण जो संकल्प केलेला आहे, माझं तर मत असं आहे की या सेंटेनरी इयरमध्येच आपण याचं भूमिपूजन केलं पाहिजे आणि याचं काम देखील आपण सुरू केलं पाहिजे. अतिशय चांगली आणि माझी आर्किटेक्ट हबीब यांना देखील विनंती आहे की तुम्ही चांगलंच काम करता, पण तुम्ही जसं या ठिकाणी दाखवलेलं आहे तशीच इमारत ही या ठिकाणी झाली पाहिजे, हे देखील एन्श्युअर करण्याचं काम आपण करावं, जेणेकरून पुढच्या काळामध्ये आमचं जे कॉलेज आहे, म्हणजे माझं जिथे किंवा आम्ही सगळे ज्या ठिकाणी शिकलो त्या कॉलेजमध्ये आल्यानंतर तिथेही आताच्या परिस्थितीला साजेशी अशा प्रकारची इमारत ही त्या ठिकाणी राहील. पण त्याचवेळी मला आशिष जयस्वालाने सांगितलं की तुम्ही इमारत जर जाहीर करणार असाल तर त्यांना विनंती करा की जी जुनी बिल्डिंग आहे या जुन्या बिल्डिंगचे मॉडेल वगैरे तयार करून ठेवा, कारण आमच्या सगळ्यांच्या भावना या बिल्डिंगशी जुडलेल्या आहेत, समोर बसलेल्या अनेकांच्या भावना या बिल्डिंगशी जुडलेल्या आहेत. या बिल्डिंगमध्ये अनेक वर्ष त्या ठिकाणी क्लासेस आम्ही अटेंड केलेले आहेत. मागच्या बाजूला एक समोसेवाला होता, त्याची उधारी आम्ही दिलेली आहे. समोरच्या बाजूला एक समोसेवाला होता, त्याची उधारी आम्ही पूर्ण दिलेली आहे. आणि मिश्राजीचं कॅन्टीन होतं, त्याची पण उधारी आम्ही दिलेली आहे. आणि आपलं जे युनिव्हर्सिटीचं हॉस्टेल आहे या हॉस्टेलमध्ये अनेक दिवस आम्ही घालवलेले आहेत. त्यामुळे आमच्या अनेक आठवणी या ठिकाणी ज्या आहेत त्या आठवणी या इथे आल्यानंतर ताज्या राहिल्या पाहिजे. आपण असं म्हणतो की पुण्य पुरातन आणि नित्य नूतन, तशा प्रकारचं जुनं जतन करायचं आणि नवीन निर्माण करायचं, अशा प्रकारचं नवीन निर्माण हे आपण निश्चितपणे या ठिकाणी करू. आणि मला विश्वास आहे की आमचं हे महाविद्यालय, ज्या महाविद्यालयाने अनेक प्रथितयश अशा प्रकारचे आपले यशस्वी स्टुडंट्स हे समाजाच्या विविध क्षेत्रांमध्ये दिलेले आहेत, यापुढे देखील ही लिगसी अशीच कंटिन्यू राहील.